नका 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 ए! कुठं येड्या नाही नाही ए! मग खराब कर. जा तिकडे. हो, जा जा. येड्याची फाटी आहे म्हणजे. हे? सोडा ते, सोडा. ये ना, ये ना बघा मी ये ना इथे होऊ द्या काय होऊ अरे सोडा हो तुम्ही. एक मिनिट, बाट तुम्ही द्या, बाटली बाटली द्या. अरे बाटली द्या हो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो का?
थांबा, थांबा, थांबा.
थांबा तर.
असून आठ दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलो असता माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी जिल्हा परिषद क्रीडा संकुल येथील Udgir फटाक्याचे दुकान बंद करण्याचे लेखी आश्वासन देऊन कलेक्टर साहेबांना आदेशाची अंमलबजावणी केली असता कलेक्टर साहेबांनी त्याचं मान्यता रद्द करण्याचे फटाके दुकान बंद करण्याचा आदेश दिला असताना हे प्रशासन याच्यावर गंभीर दखल घेत नाही, म्हणून मी आत्मदहन करीत असताना मला पोलिसांनी उचलून आणलं आणि तात्काळ दुकानं बंद करावे आणि ह्या सरकारचा जाहीर मी निषेध करतो.